नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत गव्हाची लापशी म्हणजेच गुळाची लापशी. प्रसादासाठी लापशी आपण आज बनवत आहोत. झटपट होणारी अशी लापशी बनवणार आहोत. कुकरमध्ये लापशी बनवत आहोत आपण. कुकरमध्ये लापशी पटकन होते आणि तितकीच मऊसूदही होते. खूप छान बनते लापशी. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. आपण लापशी बनवत आहोत, गुळाची लापशी, gavhachi lapshi. आता gavhachi lapshi आपण बनवत आहोत इथे कुकरमध्ये. पटकन जर बनवायची असेल तुम्हाला ही लापशी तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता किंवा नाहीतर आपण प्रसादासाठी शक्यतो आपल्या पितळेच्या टोपामध्ये किंवा कढईमध्ये बनवतो, पण आपल्याला ही झटपट बनवायची आहे, त्यामुळे आपण ही कुकरमध्ये बनवणार आहोत. आता इथे कुकर ठेवलेला आहे मी, ह्याच्यामध्ये मी तूप घालत आहे. इथे पाऊण वाटी मी तूप घातलेलं आहे. तूप आता चांगला विरघळला की यामध्ये एक वाटी मी लापशी घालणार आहे, gavhachi lapshi. आता इथे एक वाटी आपण लापशी घातलेली आहे. तुपावर आपल्याला लापशी चांगली परतून घ्यायची आहे. एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे. लापशी तुपावर आपल्याला चांगली भाजून घ्यायची. आता इथे कुकरमध्ये आपण लापशी बनवत आहोत. पटकन होण्यासाठी आपण ही लापशी बनवत आहोत कुकरमध्ये प्रसादासाठी, म्हणून ती तितकीच चांगली लागणार आहे जितकी आपण पितळेच्या टोपामध्ये किंवा कढईमध्ये बनवतो प्रसादासाठी. ही कुकरमधली पण तितकीच चांगली होणार आहे, तितकीच सुटसुटीत होणार आहे. एकदम मऊसूद अशी आपण लापशी बनवणार आहोत आपण इथे. आता इथे आपण पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी पूर्ण मोठी मी लापशी घेतलेली आहे, gavhachi lapshi. तुम्ही बघू शकता. आता ही लापशी ना चांगली 5 ते 10 मिनिटं आपण आधी परतून घेऊया. चांगली परतून घ्यायची आहे तुपावर. आता इथे आपण लापशी भाजत आहोत, बघू शकता. 10 मिनिटं मी लापशी स्लो गॅसवर भाजून घेतलेली आहे. हलका रंग बदललेला आहे, थोडीशी हलकी लाल झाली पाहिजे, एकदम काळपट करायची नाही, लाल झाली पाहिजे, हलकी लाल झाली पाहिजे. आता इथे आपली लापशी आपण चांगली भाजून घेतलेली आहे. यामध्ये मी थोडेसे ओल्या खोबऱ्याचे काप घालत आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घालू शकता. आता ते पण मी इथे तेलावर परतून घेणार आहे. आपण लापशी इथे 10 मिनिटं भाजून घेतलेली आहे, परतून घेतलेली आहे. बघू शकता तिचा रंग बदललेला आहे, लालसर झालेली आहे. 10 मिनिटं स्लो गॅसवर परतून घ्यायची. आता इथे ड्रायफ्रूट्स आणि काप पण आपण तुपावर परतून घेऊया एक अर्धा मिनिट. आता इथे आपले हे ड्रायफ्रूट्स आणि ओल्या नारळाचे काप आपण परतून घेतलेले आहेत, बघू शकता. एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे, जास्त परतायची गरज नाही.
आता इथे लापशी पण आपली झालेली आहे भाजून. आता बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. ज्या वाटीने आपण लापशी घेतलेली आहे त्याच वाटीच्या अंदाजाने मी इथे 2 वाटी पाणी घालणार आहे आणि 1 वाटी दूध घालणार आहे मी इथे याच्यामध्ये. आता बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते घालत आहे. पाणी गरम आहे, हळूहळू घालायचं, एकदम फटकन ओतायचं नाही, नाही तर अंगावर उडू शकते. आता इथे पाणी घातलं आहे आपण 2 वाट्या, तसंच मी 1 वाटी दूध घालत आहे. पाणी आपल्याला जर कमी वाटलं तर आपण नंतर घालू शकतो. आता हे 3 वाट्या आपलं पाणी झालेलं आहे, दूध 1 वाटी आणि 2 वाटी पाणी. आता हे मिक्स करून घेऊया. आता झाकण मारायचं आणि 2 शिट्या करून घ्यायच्या. सिटी झाली की गॅस बंद करून टाकायचा आणि थंड होईपर्यंत ठेवून द्यायचा. आता इथे कुकर मी बंद करून घेते. आता इथे 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्या झाल्या की कुकर बंद करायचा. आता इथे आपला कुकर झालेला आहे. 2 शिट्या मी करून घेतल्यात कुकरच्या. कुकर खोलूया. इथे कुकरची आपण सिटी करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे आपली लापशी शिजलेली आहे चांगली, एकदम मऊसूद झालेली आहे. बघा खूप छान झालेली आहे, एकदम मऊसूद झालेली आहे. आता यामध्ये मी गूळ घालत आहे. जेवढी वाटी लापशी घेतलेली आहे तेवढीच गूळ घेत आहे. गूळ कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या अंदाजाने. गोड तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता कमी जास्त. आता इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. लापशी आपली गरम आहे त्यामुळे गूळ पटकन विरघळेल, जास्त वेळ लागणार नाही. बघू शकता तुम्ही, मस्त मऊसूद अशी लापशी झालेली आहे. एखाद मिनिट लागेल आपल्याला हा स्लो गॅसवर हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता इथे गूळ विरघळतोय, याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालूया आणि मी इथे थोडंसं जायफळ किसून घालते.
इथे आपण थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आता गूळ आपलं विरघळत चाललेलं आहे. एखाद मिनिट आपल्याला हे फक्त परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. गूळ पटकन विरघळणार कारण लापशी आपली गरम आहे, त्याच्यामुळे गूळ पटकन विरघळून जाईल. आणि बघू शकता एकदम मऊसूद होत चाललेली आहे लापशी. अशा प्रकारे झटपट अशी लापशी कुकरमध्ये बनते. आपण ती पितळेच्या टोपात वगैरे पण करू शकतो, पण थोडा वेळ लागतो शिजायला. कुकरमध्ये सिट्टीवरती पटकन शिजली जाते. 1 मिनिट मी याला असंच परतून घेते स्लो गॅसवर. आता इथे गूळ आपला विरघळलेला आहे, बघू शकता एकदम मऊसूद अशी लापशी झालेली आहे आपली. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि झाकण मारून ठेवून द्यायचं. एक 5-10 मिनिट झाकण मारून ठेवून द्यायचं हे मुरण्यासाठी म्हणून. आपण याच्यावर एक झाकण मारूया. इथे मी याच्यावर एक झाकण ठेवत आहे. गॅस बंद केला आहे आणि एक 5 ते 10 मिनिट आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण लापशी सर्व करणार आहोत. एक 10 मिनटं आपण झाकण ठेवलं होतं लापशी मुरण्यासाठी. तुम्ही बघू शकता आता लापशी पूर्ण मुरलेली आहे. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आणि नंतर मग 10 मिनिटं लापशी तशीच झाकण मारून ठेवायची, गॅस बंद करून टाकायचा. बघा अशा प्रकारे मग मुरली जाते ती चांगली. आता इथे आपली लापशी तयार झालेली आहे, आपण ती सर्व करूया. इथे आपली गव्हाची लापशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त लापशी तयार झालेली आहे, एकदम मऊसूद अशी लापशी तयार झालेली आहे. कुकरमध्ये आपण बनवलेली आहे. कुकरमध्ये झटपट होते ही लापशी आणि एकदम मऊसूद पण झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता प्रसादासाठी नैवेद्यासाठी आपण ही लापशी बनवलेली आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.